पार्टी कुठे? चला जलमंदिरावरच करू. उदयनराजे जयकुमार गोरेंच्या मैत्रीचा नवा अध्याय. सातारा जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी सुसंवाद आणि जिव्हाळा असलेली जोडी म्हणून ओळखले जाणारे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे पुन्हा एकदा एकत्र आलेले असून त्यांच्या मैत्रीची झलक जिल्हा शासकीय विश्रामगृहावर पाहायला मिळाली. जयकुमार गोरे यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमात उदयनराजेंनी मिश्किल पा शैलीत पार्टी कुठे असा प्रश्न विचारला. यावर जयकुमार गोरेंनी तेवढ्याच मिश्किलपणे उत्तर दिले, चला जय जलमंदिरावरच पार्टी करू. या एका संवादातूनच दोघांमधील सुसंवादाची आणि सौहार्दाची पुनर् पुनर्स्थापना झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
लगेच पार्टी आता जलमंदिरला जायचं, पार्टी.
दिवाणी आम दिवाणी खास. या निवडणुका लागू दे, मग बघतो दिवाणी आम. काय करू नका, डोक्यात आणू नका. फोन करता येत नाही, फोन काय ते आम्हाला
महाराज, आज बैठक झाली.
वाढदिवसाला केलाच नव्हता फोन.
बहुतेक पार्टी द्यायची नाही म्हणून.
केलं होतं.
केला होता.
मी विचारलं, मी म्हणलं बंगल्यावर आहेत का?
नाही, फोन नव्हता, सीएम साहेब सोबत होता आम्ही पाच सात फोन माझ्याकडे नव्हताच.
हो, मी ते कळलं की आता.
Bureau report, S B N Marathi, Satara.